ओल्या नारळाची बर्फी तयार करण्यासाठी आपण एक ओला नारळ घेतलेला आहे आणि ओल्या नारळाच्या पाठीमागचा काळा भाग आपण काढून टाकणार आहोत. पांढऱ्या भागाचाच वापर करून आपण बर्फी करणार आहोत. किसणीने किसून देखील आपण घेऊ शकतो, पण मी येथे चिप्सची किसणी घेऊन त्याचे काप करून मी इथे मिक्सरला वाटून घेणार आहे. मिक्सरला वाटून झाल्यानंतर आपण हे वाटीने मोजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली नारळाची चव तयार झाली. 1.25 वाटी आपले नारळाची चव भरलेली आहे. आता गॅसवर पॅन ठेवून आपण ही नारळाची चव पॅनमध्ये टाकून घेऊया. नारळामध्ये मॉइश्चरायझर असल्यामुळे आपण एक 5 मिनिटांसाठी नारळाची चव परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यात अर्धी वाटी साखर, गोड तुम्हाला हवं तसं साखरेचा वापर करू शकता. मी इथे अर्धीच वाटी टाकलेली आहे. साखर मस्त विरघळली की आपला नारळाच्या चवचा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा विलायची पावडर, 2 चमचे साजूक तूप टाकून आपण छान असे परतून घेऊया. ताटाला देखील साजूक तूप लावून आपण ग्रीसिंग करून घेणार आहोत, जेणेकरून आपली वडी छान अशी ह्याच्यावर थापता येईल. आपली नारळाची चव छान अशी परतून झाली की आपण ताटात टाकून बर्फी थापून घेणार आहोत. त्याच्यावर थोडे ड्रायफ्रूट टाकून घेऊया, काजू, बदाम, आणि स्पॅच्युलाच्या मदतीने थोडे ते ड्रायफ्रूट बर्फीमध्ये दाबून घेऊयात. थोडी 10 मिनिटांनी आपली बर्फी थंड झाली की आपण सुरीच्या मदतीने त्याचे चौकोनी तुकडे करून घेऊयात. अशा पद्धतीने आपली ओल्या नारळाची बर्फी तयार.